नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मकर संक्रांतीसाठी लागणारे तिळगुळाचे लाडू पाक न बिघडता खुसखुशीत असे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर चला बघू त्यासाठी लागणारं साहित्य. अर्धा किलो तीळ, अर्धा किलो साधा गूळ, पाव किलो शेंगदाणे, तूप आणि वेलची पावडर. इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी आता तीळ भाजून घेते. तीळ भाजताना तीळ जास्त लालसर करायचे नाहीत, जर लालसर केले तर त्याचा कडवटपणा येतो. आणि इथे मी 5 ते 6 मिनटं मी तीळ चांगले भाजून घेतले आहेत. हे बघा, हे आता भाजून झाले आहेत ती, तर मी हे तीळ काढून घेते. आणि त्याच कढईमध्ये मी खरपूस कलरमध्ये मी शेंगदाणे चांगले भाजून घेते. हे बघा, हे मी शेंगदाणे 7 ते 8 मिनटं चांगले खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. आणि या शेंगदाण्यांना मी चांगले थंड करून घेऊन त्याची सालं काढून हे मी मिक्सरला थोडेसे ग्राइंड करून घेणार आहेत. एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप घालते आणि त्यामध्ये गूळ घालते आणि गूळ चांगला परतवून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी घालते. पाकाला उकळ यायला सुरुवात झाली आहे आणि पाकाचा कलर चेंजसुद्धा झाला आहे. आणि पाक झाला की नाही हे कसे ओळखायचे, तर एका डिशमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाकाचे 2-4 थेंब टाकायचे आणि पाक थंड झाल्यानंतर ते मोडून बघायचा. जर तो पाक मोडला किंवा त्या पाकाला वरून टाकले यांचा टणकन आवाज आला तर पाक तयार आहे. हा पाक आता तयार आहे. यामध्ये मी तीळ घालते आणि यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि शेंगदाणे हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतले होते ते मी घालून घेते आणि यामध्ये मी हे सर्व एकजीव होईपर्यंत चांगले परतून घेते. मी चांगले एकजीव व्हायला पाहिजे, सगळीकडे गूळ लागायला पाहिजे. हे बघा, इथे याचा एकजीव झाला आहे. आता आपण याचे गरम गरम असतानाच लाडू करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर याचे लाडू होत नाहीत. याचे आता आपण लाडू करून घेऊया. हाताला चटके लागू नये म्हणून आपण थोडे पाणी लावून तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे लाडू करून घेऊ शकता किंवा हाताला आपण तूप लावून सुद्धा लाडू करून घेऊ शकतो. तुपाचा स्वाद लाडवांना खूप छान येतो. असेच मी सर्व लाडू करून घेते. हे बघा, इथे हे लाडू करून तयार आहेत आणि हे लाडू 1.25 किलो झाले आहेत आणि चविष्ट आणि खुसखुशीत झाले आहेत. खूप छान झाले आहेत हे लाडू आणि लाडवाला कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.